माय दयता दयता चिंब भिजते पदर, माय दयता दयता चिंब भिजते पदर. भल्या पायटच्या पारी माय दयन दयते, भल्या पायटच्या पारी माय दयन दयते. सूर तालातल गान गयातून पाजयते, सूर तालातल गान गयातून पाजयते. सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोळ, सूर सयदाच्या वाणी गान लागे तीच गोळ. संसाराच्या व्यापातून जन्मे कवितेची ओळ, संसाराच्या व्यापातून जन्मे कवितेची ओळ. नाही मांडल गराण, थोडासा कमी करा. नाही मांडल गराण, गराणं म्हणजे तक्रार. संसाराची तक्रार चार घरी माझ्या आईनं कधीच केली नाही. माझी बायको ती कधी करत नाही. नाही मांडल गराण नित जगन तंगीत, नाही मांडल गराण नित जगन तंगीत. तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत. नाही मांडल गराण नित जगन तंगीत, तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत. नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप, नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप. जात रोग पिसनार दुज लक्ष्मीच रूप, जात रोग पिसनार दुज लक्ष्मीच रूप. घरातलं जात केवळ धान्यच पिसत नव्हतं, तर त्या स्त्रीचा आळस सुद्धा पिसत होतं. म्हणून लक्ष्मी म्हणून तिची पूजा केली जाते. म्हणजे आता रामदेव बाबा आपल्याला सांगतात की एक पाय लांब करायचा, एक पाय आखूड करायचा आणि नुसतंच दळायचं, जातं समोर नाही, पोटावरची चरबी कमी होते म्हणतात. माझी आई प्रत्यक्ष दळायची म्हणून तिच्या पोटावर कधी चरबी दिसली नाही. सहा लेकरं झाली, एकही शिजर नाही. हा महत्त्वाचा मुद्दा आहे बरं, कारण श्रम दिले घोरत बसतात. माझ्या बायकोबद्दल बोलतो पण तुमच्याबद्दल नाही बोलत मी. की नाही मांडल गराण नित जगन तंगीत, तिच्या शोषिक गाण्याले देल जात्यान संगीत. नाही कटायला जीव लई कामाचा हुरूप, जात रोग पिसनार दुज लक्ष्मी स्वरूप. माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी, माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी, बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी. माय लेकराच्या साठी रोज फिरे जात्या परी, बाप देई तो आधार साथ तिले खुट्या परी. उभ्या संसारात तिनं केलं दयन कांडन, उभ्या संसारात तिनं केलं दयन कांडन. सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण, सदा उभी धन्या पाठी नाही दैवाशी भांडण. शेवट माग जात्याले ठेवून माय गेली माई दूर, माग जात्याले ठेवून माय गेली माई दूर. पाय टचा ओवीतले आता हरपले सूर. जात फिरे घर घर पीठ येई भर भर, माय दयता दयता चिंब भिजते पदर. धन्यवाद.